नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी कृषी सारथीने माती परीक्षण मोहीम हाती घेतली होती. या अंतर्गत जवळपास 65 पेक्षा जास्त गावांमध्ये माती परीक्षण कार्यक्रम घेण्यात आले होते. मागच्या वर्षी मिळालेल्या भरघोस प्रतिसादानंतर याही वर्षी किमान 20,000 शेतकऱ्यांपर्यंत म्हणजे जवळजवळ 400 गावात पोहोचण्याचा मानस ठेवून आम्ही घेऊन आलो आहे कृषी सारथी माती परीक्षण मोहीम 2024. आपल्या मातीचं आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी आणि शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी, आपला खर्च कमी करण्यासाठी आपण सुद्धा या मोहिमेत सहभागी होऊ शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांसोबत शेअर करा आणि आपल्या गावातील माती परीक्षणाची मीटिंग फिक्स करण्यासाठी आत्ताच संपर्क करा.